हॅलो, नमस्कार. मी गौरी, Gauri's Mejwaniमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असं खायला खूप टेस्टी लागणारं अगदी restaurant style mushroom paneer बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय किती छान रेसिपी झालेली आहे. अगदी रंगही खूप छान आलेला आहे. रंग एकदम असा हॉटेलसारखा येण्यासाठी काय करायचं आहे तेही मी इथं तुम्हाला सांगितलं आहे. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण mushroom paneer बनवण्यासाठी जो मसाला लागतो तो बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे चिरून टाकायचे आहेत. इथं मी मोठा मोठाच कांदा चिरला आहे कारण हा नंतर आपण वाटणार आहोत. मीडियम गॅसवरती हा कांदा लालबुंद होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजला गेला की आपल्याला मसाला जास्त वेळ भाजायची गरज नसते. आता कांदा भाजलेला गेला आहे, त्याच्यामध्ये आता एक Tomato टाकायचा आहे आणि टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अगदी मऊसूत Tomato झाला की मग आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. आता टोमॅटोमुळे पाणी सुटलं आहे. आता हे पाणी थोडंसं सुकून द्यायचं आणि त्याच्यामध्ये सहा ते सात काजू, दालचिनी, एक चक्री फूल, दोन लवंगा, दोन मिरे आणि दोन वेलची टाकायचे आहेत. हे सर्व टाकल्यानंतर आपण पुन्हा हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिट हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता हा मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. मसाला आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण mushroom चिरून घेणार आहोत. इथं मी एक पाव mushroom घेतले होते. हे mushroom आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुताना पहिल्यांदा थंड पाण्याने धुवा आणि नंतर कोमट पाणी करून त्याच्यामध्ये मीठ टाकून हे mushroom त्याने धुवून घ्यायचे आहेत. Mushroom व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर अशा प्रकारे दोन भाग mushroom चे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला चिरायचं आहे. शिजल्यानंतर थोडं अजून बारीक होतं, त्यामुळे आपल्याला mushroom चे दोनच भाग करायचे आहेत. जर चार केले तर ते खूपच छोटे छोटे भाग होऊन जातील. तर आता हे mushroom मी चिरून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक पाव mushroom घेतलं होतं, त्यासाठी मी अर्धा पाव पनीर घेतलं. तुम्ही एक पाव mushroomसाठी एक पाव पनीरही घेऊ शकता, पण इथं मला पनीर कमी हवं होतं. Mushroom आणि पनीर चिरून घेतला आहे. आता मसाला आपण वाटून घेऊया. मसाला थंड झालेला आहे. ह्याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन तुकडे आल्याचे आपण टाकले आहेत. आता हा मसाला मी वाटून घेतला. इथं मसाला वाटताना पाण्याचा वापर मी केलेला नाहीये, पण तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी वापरू शकता. आता गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरे चांगले तडतडले की आपण जो बारीक करून घेतलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे.
आणि ह्या मसाल्याला थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. मसाला मगाशी आपण व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे इथं जास्त वेळ आपल्याला मसाला भाजायची गरज नसते. अगदी तीन ते चार मिनिटं मसाला भाजल्यानंतर याच्या याच्यामध्ये मी तीन चमचे लाल तिखट टाकला आहे आणि वरून पाव चमचा हळद टाकली आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हा मसाला आपल्याला पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आता हा मसाला अगदी मिनिटभर परतवायचा आणि मग ह्याच्यामध्ये जे आपण चिरून घेतलेले mushroom होते ते टाकायचे आहेत. आपल्याला मसाल्यामध्येच mushroom व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये mushroom भाजल्यामुळे जो mushroom चा कच्चापणा आहे तो निघून जातो, त्यामुळे आपल्याला मसाल्यामध्ये mushroom ह्या पद्धतीने परतवून घ्यायचे आहेत. Mushroom टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिट हे mushroom व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ह्याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटं हे mushroom वाफवून घेतले आहेत. आता हे mushroom व्यवस्थित भाजले गेले आहेत. हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता हा मसाला आणि mushroom कढईपासून पूर्णपणे वेगळे व्हायला लागले आहेत, याचाच अर्थ की मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता तुम्ही बघू शकताय मसाला एकदम व्यवस्थित भाजल्यामुळे तेल साईडला सुटलं गेलं आहे. असं तेल सुटलं की समजून जायचं की आपला मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दीड ग्लास पाणी ओतलं आहे. पाणी ओतल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मला इथं पाणी थोडं कमी वाटतंय, जास्तच घट्ट अशी ग्रेव्ही वाटतेय, म्हणून मी अजून थोडं पाणी इथं ओतत आहे. इथं मी अजून अर्धा ग्लास पाणी ओतलं आहे आणि झाकण ठेवून हे आपल्याला पाच ते सहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता मगाशी मसाला भाजताना आपण तेल कमी टाकलं होतं, कारण की आपण हॉटेलसारखा कलर येण्यासाठी वरून आपण ह्याला एक तडका देणार आहोत. पण त्याआधी आपण ह्याच्यामध्ये पनीरचे पीस टाकणार आहोत. पनीरचे पीस टाकल्यानंतर आपण पुन्हा हे दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित शिजतंय तोपर्यंत आपण एक तडका बनवून घेऊया. तडका बनवण्यासाठी तडका पॅनमध्ये इथं तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे. ह्याच्यामुळे कलर एकदम हॉटेलसारखा येतो, पण ही मिरची पावडर जास्त तिखट नसते, त्यामुळे कलरसाठी हिचा आपण यूज करतो.
तर आता तडका तयार झालेला आहे आणि इकडं पनीरचे पीसही शिजले गेले आहेत. आता वरून आपल्याला हा तडका टाकून द्यायचा आहे. तडका टाकल्यानंतर पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि फक्त मिनिटभर आपल्याला गॅस सुरू ठेवायचा आहे आणि पुन्हा गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान रेसिपी झालेली आहे. ही मशरूम पनीरची भाजी अगदी खायला खूप टेस्टी झाली होती आणि तुम्ही बघू शकताय रंगही किती छान आला आहे. आता ही भाजी मी बाउलमध्ये काढून घेते. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ट्राय करायला विसरू नका आणि त्याचबरोबर फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर ही रेसिपी नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्याकडून तुम्हाला कोणत्या अजून रेसिपी बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.